सुप्रभात आणि नमस्कार. बाजार गप्पांच्या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. बाजार गप्पांचा आपला आजचा विषय म्युच्युअल फंडामध्ये जमा होणारे पैसे. म्युच्युअल फंडमध्ये जमा होणारे पैसे हा विषय आजच्या बाजार गप्पांमध्ये घ्यायचं कारण म्हणजे तुम्ही सगळ्यांनी ही बातमी वाचली असेल की जुलै 2025 या महिन्यामध्ये आजपर्यंतच्या आपल्या देशाच्या म्युच्युअल फंडच्या इतिहासातली विक्रमी रक्कम म्हणजे 28,464 कोटी रुपये जमा झाले. म्युच्युअल फंडच्या SIP मध्ये, सिस्टमिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनमध्ये एका महिन्यात 28,464 कोटी रुपये जमा होणं ही आपल्या देशाच्या गुंतवणूक क्षेत्राच्या इतिहासातली एक विक्रमी नोंद आहे आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय म्युच्युअल फंडमध्ये जमा होणारे पैसे. जुलै महिन्यामध्ये 28,464 कोटी रुपये SIPच्या माध्यमातून जमा होणं ही एक अत्यंत महत्वाची गोष्ट अशासाठी आहे की एकंदरीतच जागतिक बाजारामध्ये, अगदी आपल्या देशाच्या शेअर बाजारासकट विविध राजकीय घटनांमुळे, राजकीय शब्द महत्वाचा, विविध राजकीय घटनांमुळे जी एक वेगळ्या प्रकारची अनिश्चितता आणि अस्थिरता आली आहे, मग ते ट्रम्प साहेबांनी लावलेल्या टॅरिफपासनं जगात अनेक ठिकाणी सुरू असलेल्या युद्धापर्यंत आणि ऑपरेशन महादेवपासनं जागतिक आंदोलनांपर्यंत ह्या सगळ्याचा घटक परिणाम आहे. आणि साधारणपणे असं मानलं जातं की ज्या वेळेला गुंतवणूक क्षेत्रामध्ये अशी अनिश्चितता असते त्यावेळेला छोटा गुंतवणूकदार असू दे किंवा मोठा गुंतवणूकदार असू दे, संस्थात्मक गुंतवणूकदार असू दे किंवा वैयक्तिक गुंतवणूकदार असू दे, हा त्यातल्या त्यात सुरक्षित साधनांच्या बाजारांचा विचार करत असतो. आणि अशा वेळेला मोठ्या गुंतवणूकदारांचा, जागतिक बाजारामध्ये सदैव कार्यरत असणाऱ्या संस्थात्मक गुंतवणूकदारांचा, अगदी सरकारी गुंतवणुकी सकट हा महत्वाचा ओघ हा सोन्याकडे असतो. पण आपल्या असं लक्षात येईल, जे माझे online investment training sessions attend करतात त्या सगळ्यांना माहिती आहे की अशा पद्धतीची शक्यता मी गेले 6 महिने सांगतोय. तुमच्या असं लक्षात येईल की आत्ताच्या म्युच्युअल फंडच्या गुंतवणुकीचं प्रमाण असं विक्रमी असण्याचं कारण असं आहे की एरवी अनिश्चिततेच्या काळामध्ये ज्या प्रमाणामध्ये सोने खरेदीकडे पैसा वळला जातो, मग ती कायमच्याच असेल, तात्पुरत्या स्वरूपाची असेल, छोट्या मुदतीची असेल किंवा मोठ्या मुदतीची असेल, त्या प्रमाणामध्ये सोन्याचे भाव किंवा सोन्याची खरेदी गेल्या 6 महिन्यामध्ये वाढलेली नाही. त्यातही भारतासारख्या गुंतवणूकदाराची किंवा अनेक देशांची जी राष्ट्रीय अर्थव्यवस्थेमध्ये असलेली एक्सेस लिक्विडिटी ही सोन्याकडे वळायची, ती त्या प्रमाणात वळलेली नाही.
मग आता ती म्युच्युअल फंडांकडे वळली म्हणून सोन्याकडे वळली नाही का, किंवा सोन्याकडे वळली नाही म्हणून म्युच्युअल फंडाकडे वळली का, याचा विचार करायचा तर एक बाजार गप्पांचा स्वतंत्र व्हिडिओ करावा लागेल. पण ती वळली नाही आणि त्याच प्रमाणामध्ये म्युच्युअल फंड मधल्या पैशांचं प्रमाण वाढलं, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. हे केवळ आपल्याच देशात झालंय असं नाही, हेही इथे आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या पार्श्वभूमीवरती आपल्या देशामध्ये जुलै 2025 मध्ये 28,464 कोटी रुपयाची सिस्टमिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन मधली गुंतवणूक वाढणं हे महत्वाचं आहे. ही जर लमसम स्वरूपामध्ये वाढली असती तरीही ते महत्वाचं होतच, ती फ्लोटर स्वरूपामध्ये वाढली असती तरीही ते महत्वाचं होतच. कारण मुळातच म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये एकदा पैसा आल्यानंतर तो SIP नी आला, फ्लोटरनी आला का लमसमनी आला, हे मार्ग आहेत. पण जसं संस्कृत सुभाषित आपण म्हणतो की आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार केशवम प्रति गच्छति, तसं तो SIP म्हणून येऊ दे, फ्लोटर म्हणून येऊ दे, लमसम म्हणून येऊ दे, तो म्युच्युअल फंड नावाच्या गुंतवणूक केशवाकडे आलाय, ही वस्तुस्थिती आहे. पण त्याच्यातही तो SIP मध्ये येणं महत्वाचं अशासाठी आहे की SIP आणि लमसम आणि फ्लोटर मधला एक महत्वाचा फरक असा आहे की लमसम आणि फ्लोटर मध्ये आपण एकदाच ती रक्कम गुंतवतो, त्याच्या विरुद्ध SIP मध्ये ती रक्कम विशिष्ट तारखेला आपण दरवेळेला सातत्यानं गुंतवणार आहोत. निदान पुढचं वर्षभर अशा पद्धतीची ती गुंतवणूक त्या तारखेला होत राहणार आहे याचा दिलेला ॲश्युरन्स असतो. त्यामुळे आपण आपली फिनान्शियल लिक्विडिटी, आपण आपली इन्व्हेस्टमेंट इंटेन्शन्स ही जशी डिक्लेअर करत असतो, त्यातून त्या त्या म्युच्युअल फंडाला हा हा पैसा आपल्याला गुंतवणुकीसाठी उपलब्ध असेल याची गणितं येतात. त्यामुळे दिसायला आपण महिन्याला SIP करत असलो तरी तो म्युच्युअल फंड दीर्घकालीन गुंतवणुकीचा तशा दृष्टीने विचार करू शकतो आणि यातनं ऑपरेटिंग एक्सपेन्सेस कमी ठेवणं आणि ट्रेडिंग मार्जिन्स किंवा इन्व्हेस्टमेंट मार्जिन्स वाढवणं हे त्या म्युच्युअल फंडाला सोयीचं जातं. आणि म्हणून जुलै महिन्यामध्ये 28,464 कोटी रुपये SIP न जमा होणं हे महत्वाचं आहे. हे घटक किंवा ही घटना अजून एका अर्थानं महत्वाची आहे. मी बाजार गप्पांच्या आधीच्या भागामध्ये किंवा माझ्या इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशन्समध्ये दरवेळेला सांगतोय असं की एक गोष्ट आपण लक्षात घेऊया की प्रायमरी मार्केटमध्ये ज्या वेळेला बरकत येते त्यावेळेला सेकंडरी मार्केट कमी होतं. कारण सेकंडरी मार्केट जोरात आलं की त्याचा पाया धरून प्रायमरी मार्केटच्या IPO मध्ये किंवा FPO मध्ये त्यांची बँड प्राइस ठरते किंवा प्राइस बँड ठरतो. आणि मग त्याच वेळेला शेवटी प्रायमरी मार्केटमध्ये जसं कंपन्यांचा IPO initial public offer किंवा कंपन्यांचा FPO further public offer येते, तसं म्युच्युअल फंडचं NFO म्हणजे न्यू फंड ऑफरही येते.
आपल्या असं लक्षात येईल की जुलै महिन्यात SIP वाढले, विक्रमी प्रमाणात वाढले, 28,464 कोटी रुपयांपर्यंत वाढले. हे एका अर्थानं अनपेक्षित आहे. याचं कारण असं की एका अर्थानं अनपेक्षित आहे, एका अर्थानं अपेक्षित आहे. कारण SIP मध्ये मी कमिट करत असलेली रक्कम दरवेळेला माझ्या फ्लोटर किंवा लमसमपेक्षा कमी असते, पण SIP सातत्य दाखवतंय, फ्लोटर आणि lump sum one time investment असते. म्हणजे सातत्य विरुद्ध रक्कम या गणितामध्ये SIPतनं रक्कम येणं हे जास्त आश्वासक दिसतं. प्रत्यक्षात ते कमी असतं, पण ते महत्वाचं असतं. क्रिकेटमधलं उदाहरण द्यायचं झालं तर यशस्वी जयस्वाल पहिल्या इनिंगमध्ये सेंचुरी मारतो, दुसऱ्या इनिंगमध्ये भरोशाच्या म्हशीला टोणगासारखा वागतो. यशस्वी जयस्वालच्या सेंचुरीचं महत्व असतं, तसं ते लमसम आणि फ्लोटर असतं. पण SIP ही रवींद्र जडेजासारखी असते, ती सेंचुरी कधीच मारत नाही, पण 5 सामनातल्या 10 डावांमध्ये तो 7 वेळा हाफ सेंचुरी मारतो. हाफ सेंचुरी ही सेंचुरीपेक्षा रननी कमी असते, पण ती 7 वेळा करणं ही सातत्याने असते. त्यामुळे रवींद्र जडेजा ही SIP आहे, यशस्वी जयस्वाल हे लमसम किंवा फ्लोटर आहे. मग अशी SIP कुठच्या पार्श्वभूमीवरती येते? तर मार्च महिन्यापासून जून महिन्यापर्यंत आपल्या देशात प्रायमरी मार्केटचे IPO किती आले याचा विचार करा. एकट्या जून महिन्यामध्ये म्युच्युअल फंडचे एकाच वेळेला 10 दिवसांमध्ये 9 NFO कलेक्शनसाठी सुरू होते, याचा विचार करा. म्हणजे या 10 पैकी 9 NFO, या 10 दिवसातले 9 NFO सगळे ओपन एंडेड होते. सगळ्यांना टार्गेट अमाऊंटपेक्षा जास्त रक्कम मिळाली. सेबीच्या नियमानुसार ते इश्यू ऑफर क्लोज झाल्यापासून पुढच्या काही ठराविक मुदतीत ते संपूर्ण पैसे गुंतवावे लागतात. हे पैसे गुंतवल्यानंतर माझ्याकडची ही लमसम अमाऊंट कमी झाली आणि म्हणून मी SIP करतोय का? त्यातही हा बघण्याजोगा घटक असेल की हे जे 9 NFO जून महिन्यामध्ये त्या 10 दिवसाच्या विशिष्ट काळामध्ये सुरू होते, त्यातल्या किती NFO मध्ये आता ते लिस्ट झाल्यामुळे SIP सुरू झाली. याचा अर्थ या SIP ची विक्रमी रक्कम गोळा करत असताना त्या म्युच्युअल फंडच्या NFO न त्याच्या इनिशियल लिस्टिंगच्या काळामध्ये ज्या प्रमाणामध्ये मला NAV दिली त्याचं हे गणित आहे का? आणि हे जर होकारार्थी असेल तर ही SIP दीर्घकाळ चालू शकते. ही एकंदरीतच शेअर बाजारासाठी आणि गुंतवणूक क्षेत्रासाठी आश्वासक घटना असते. आपल्या असं लक्षात येईल की हे जे 9 NFO होते ते काही सेक्टर्सना होते, ते सेक्टर स्पेसिफिक नव्हते, डिफेन्समध्ये, लॉजिस्टिकमध्ये असे नव्हते. त्यातले बहुतांश NFO हे मल्टी असेट अलोकेटर होते.
त्यामुळे दिसायला ती SIP म्हणून येईल, पण प्रत्यक्षात ती अनेक क्षेत्रांची वाढीव गुंतवणूक राहील. हे गणित जर लक्षात राहिलं तर आपल्या देशातल्या एकंदरीतच व्यावसायिक व्याजदरांच्या प्रमाणामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये बदल होतील का याचा विचार करावा लागेल. का या NFOतला एक NFO हा बँकिंग फिनान्शियल मधला होता, लिक्विड स्वरूपातला होता. एकंदरीतच ज्या पद्धतीनं अलीकडच्या काळामध्ये आपण टीव्हीवरती बघतोय की टीव्हीवरती म्युच्युअल फंडची जाहिरात येणं हे नवीन नाहीये, पण ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसांमध्ये म्युच्युअल फंडच्या जाहिरातींमध्ये fixed income mutual fund, fixed income security best mutual fund अशी जी येते, नुसतं म्युच्युअल फंड सही है अशी जाहिरात नाहीये आता, फिक्स्ड इन्कम म्युच्युअल फंड सही है अशी जाहिरात येते. मग त्या जाहिरातीत कोणी ग्रॅच्युटीचे पैसे गुंतवतोय किंवा आणखीन कसले पैसे गुंतवतोय याचं वेगळ्या अर्थी SIP हे रूप आहे, पण त्यातनं अशा पद्धतीच्या नियमित उत्पन्नाची गणित आहेत का? करोना नंतरच्या काळामध्ये जसं पूर्वीच्या पद्धतींपेक्षा शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करण्याचे निकष बदलले. माझ्या पिढीनं 80च्या दशकामध्ये जेव्हा शेअर बाजारामध्ये थेट गुंतवणूक करायला सुरुवात केली तेव्हा भांडवल वृद्धी म्हणजे कॅपिटल अप्रिसिएशन आणि नियमितपणानं मिळणारा लाभांश म्हणजे डिव्हिडंड हे दोन निकष असायचे. आजही हे दोन निकष आहेत, पण त्याला करोना नंतरच्या काळामध्ये एक तिसरा निकषही आला आणि तो म्हणजे दर महिन्याला विशिष्ट रक्कम वाढली पाहिजे. यातनं आपल्या देशातल्या ट्रेडिंगचं, यातनं आपल्या देशाच्या डेरिव्हेटिव्हचं प्रमाण वाढलं का? याचं उत्तर हो असं आहे. आता या वाढत्या SIP मुळे म्युच्युअल फंडमध्ये काही प्रमाणामध्ये तसं होतंय का याचा विचार केला पाहिजे. एकंदरीतच आपल्या देशातल्या पेन्शन सिस्टमचा ज्या पद्धतीनं पुनर्विचार होत आहे, एकंदरीतच आपल्या देशामध्ये आयकर म्हणजे इन्कम टॅक्सचा ज्या पद्धतीनं पुनर्विचार होतोय त्या पार्श्वभूमीवरती चाहूल घेत, पुढच्या भविष्याची चाहूल घेत SIPचं प्रमाण वाढतंय का हे लक्षात घेतलं पाहिजे. विशेषतः ज्या पद्धतीनं गेले काही काळ आपल्या देशामध्ये म्युच्युअल फंडच्या कन्सॉलिडेशनचा विचार होतोय हे जर गणित लक्षात घेतलं तर आपल्या असं लक्षात येईल की म्युच्युअल फंडची SIP वाढणं, त्यातही ती SIP म्हणून वाढणं म्हणजे मुळात म्युच्युअल फंड म्हणून वाढणं आणि त्यातही म्युच्युअल फंडामध्ये SIP म्हणून वाढणं हे दीर्घकालीन गुंतवणुकीचे बदलते संकेत देणारं गणित आहे. एकंदरीतच पूर्णपणानं इन्शुरन्स प्रॉडक्टमध्ये किंवा पेन्शन प्रॉडक्टमध्ये जाण्याची ती सुरुवात असू शकते का याचा विचार करू. करोना नंतरचं आरोग्य आणि या युद्धांनंतर आणि टॅरिफ नंतरचं आर्थिक अनारोग्य यातनं जन्माला येणारी गणित, याच्यावरचं सुरक्षित कवच म्हणजे म्युच्युअल फंड SIP असं उत्तर काळाच्या ओघामध्ये उगवतं, उमगतं, उमलतं आणि उमजतं आहे का याचा विचार म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय म्युच्युअल फंडच्या SIPचं वाढतं प्रमाण. मनपूर्वक धन्यवाद.